दुसऱ्यांच्या आनंदात स्वानंद शोधणारा ग्रामीण भागातील एक अवलिया अथवा उगवता तारा म्हणजे तालुक्यातील मनेगाव येथील राजाराम मुरकुटे तून ज्यांनी आपली राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एक निष्ठेचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजाराम मुरकुटे. शेतकऱ्यांचे जाणते राजे शरद पवार यांना आराध्य दैवत मानून व माननीय जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील यांना गुरुस्थानी मानून ज्यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली अशा राजाराम मुरकुटे यांचा सतरा जून रोजी अभिष्टचिंतन तो साजरा करण्यासाठी सकाळपासूनच त्यांच्या मनेगाव येथील निवासस्थानी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्र परिवार, हितचिंतक, राजकीय क्षेत्रातील जोडीदार अथवा मानणारा वर्ग यांनी गर्दी केली होती. त्यांच्यावर जणू शुभेच्छांचा वर्षाव होत होता. सुजलॉन विरोधी आंदोलनापासून तालुक्याच्या नजरेत आलेले राजाराम मुरकुटे यांनी त्यांच्या साधेपणा व वेळ प्रसंगी आक्रमक भूमिका मांडून आपल्या विरोधकांना जशास तसे उत्तर देण्यात ते समर्थ होते. मनेगावसह सोळा गाव पाणी योजना अगदी मृत अवस्थेत गेली असताना राजाराम मुरकुटे यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करत ती पुनर्जीवित केली. मनेगावसह परिसरात दुष्काळाच्या झळा सोसत असताना स्वमालकीची विहीर व त्यातील पाणी परिसरासाठी खुली केली. त्यांच्या या कार्यासाठी ग्रामस्थांनी त्यांना जलदूत पुरस्कारानं सन्मानित केलं. तालुक्याच्या राजकीय घडामोडीत देखील राजाराम मुरकुटे यांचे योगदान वाखाणण्याजोगते आहे. ज्यांच्या सोबत ते राहिले त्यांच्यासोबत त्यांनी प्रामाणिक निष्ठा ठेवली. वेळप्रसंगी पदरमोड करून प्रचाराची धुरा सांभाळली. त्यामुळे पक्षानं देखील त्यांच्या कार्याची दखल घेत विविध पदे बहाल केली. त्यांनी शरदचंद्र पवार, जितेंद्र आव्हाड व जयंत पाटील यांची साथ कधीच सोडली नाही. त्यांनी दिलेले कार्य प्रभावीपणे निभावले आणि पक्षाला एक आमदार व नुकत्याच झालेले लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे खासदार निवडून देण्यात त्यांनी खारीचा वाटा उचलला. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या अभिष्टचिंतन सोहळा त्यांच्या मित्रपरिवाराने एकत्रित येत मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यांचा मोठा मित्रपरिवार हा माऊली हास्य क्लब व सिद्धेश्वर कट्टा मित्रपरिवारात आहे. त्यामुळे तालुक्याभरातून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर जसे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, व्यापार, शेतकरी वर्ग, वृक्षमित्र आदी विभागातून मोठ्या संख्येनं शुभेच्छा देण्यास मान्यवरांनी गर्दी केली होती. सिन्नरमधील समाजोपयोगी आंदोलने असल्यास प्रामुख्यानं आपली हजेरी लावणारे राजाराम मुरकुटे यांचा तालुक्यात दांडगा जनसंपर्क असल्यानं यावेळी अनेकांनी पुढील विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजाराम मुरकुटे असतील अशी शक्यता देखील वर्तवली आहे. त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे काही क्षण आपणही अनुभवूया एस एन न्यूजच्या माध्यमातून. एस एन न्यूज साठी गणेश शिंदे.
आमचे मित्र राजाभाऊ मुरकुटे आज यांचा वाढदिवस सोहळा. खरं तर राजाभाऊंना राजाभाऊंविषयी बोलायचं काय हा प्रश्न पडला आहे, कारण आमचे राजाभाऊ लाडके आमचे मित्र, ज्यांनी इथे आज मणेगावच ना आपला, हा मणेगावमध्ये मागे पवनचक्कीचा विषय पण जोरदार घेतलेला, तो पवनचक्कीचा विषय पण त्यांनी खरंच खूप चांगल्या प्रकारे हाताळला. आणि त्याचबरोबर आजच्या ह्या निवडणुकीमध्ये राजाभाऊ वाजेंच्या निवडणुकीमध्ये पण राजाभाऊ वाजेंच्या राजाभाऊ वाजेंच्या निवडणुकीमध्ये मुरकुटे साहेबांनी पण खूप म्हणजे चांगला प्रयत्न केला आणि खूप चांगली धावपळ केली. एक निष्ठावंत शिवसैनिक जितेंद्र आव्हाडांचे, शरदचंद्र पवार यांचा आशीर्वाद असलेले राजाभाऊ मुरकुटे यांचं कार्य ह्या मणेगावात त्याचबरोबर सिन्नरमध्ये पण खूप चांगलं जोरदार प्रकारे आहे. आई तुळजाभवानी त्यांना उदंड निरोगी आयुष्य देवो अशा शुभेच्छा त्यांना देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस राजकीय कारकिर्दीस एक चांगलं यश मिळो अशी मी आजच्या या वाढदिवसानिमित्त मी शुभकामना व्यक्त करतो.
सुरू. आज आमचे मित्र राजाभाऊ मुरकुटे यांचा वाढदिवस. राजाराम भाऊ मुरकुटे हे अत्यंत लोकप्रिय असे मित्र कंपनीमधले एक मित्र आहे. राजाभाऊंनी आजपर्यंत समाजामध्ये अनेक कामे केली आहेत, परंतु त्यांचं असं नाही की प्रत्येक काम आपलं त्याची जाहिरात करणे असा त्यांचा कधीच उद्देश नसतो. तरी असे हे आमचे मित्र राजाभाऊ यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना पुढील आयुष्य सुखी समृद्धीचे भरभराटीचे जावो, निरोग निरोगी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आज आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राजारामजी मुरकुटे यांचा आज एकोणपन्नासाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं सिन्नर तालुका शिवसेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीनं राजाभाऊंना मी शुभेच्छा देऊन त्यांना उदंड आयुष्य देवो व त्यांच्या हातून त्यांच्या पक्षाचं काम व तालुक्याचं भरीव काम व्हावं ही अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी प्र काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सन्माननीय राजारामजी मुरकुटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मी त्यांच्या बाबतीत एक गोष्ट अगत्याने सांगू इच्छितो की गेल्या वर्षभरामध्ये मोठा दुष्काळ या आपल्या तालुक्यामध्ये होता आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये मनेगावसह सोळा गाव पाणीपुरवठा योजना ही चालण्यामध्ये राजाराम मुरकुटे यांचा मोलाचा सहभाग आहे. वेळोवेळी पैसे जमा करून स्वतःच्या खिशातले पैसे लाईट बिलासाठी डिपॉझिट करून आणि जिल्हा परिषदेकडून येणारं अनुदान हे वेळच्या वेळी कसं मिळेल यासाठी राजाभाऊ आणि आम्ही सतत प्रयत्नशील राहिलो आणि त्यामुळे ही योजना आणि या योजनेचे पाणी आत्तापर्यंत व्यवस्थित पाऊस पडेपर्यंत लोकांना मिळालेलं आहे. आणि आयाबायांना होणारा त्रास, गावातील महिलांना होणारा त्रास, हा त्रास कमी होण्यासाठी सतत प्रयत्नशील राहून आमच्या सर्व टीमने म-, पूर्ण मनेगाव सोळागाव पा-, पाणी पुरवठा समिती या समितीने आणि राजाभाऊंनी सर्वांनी मिळून खूप मोलाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या चांगल्या कामाबद्दल त्यांना नक्कीच परमेश्वर अतिशय उत्कृष्ट आरोग्य ल-, अ, देव अशा सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
मनेगाव भूषण श्रीयुत राजाराम मुरकुटे यांचा आज एकोणपन्नासावा वाढदिवस. या एकोणपन्नास वर्षापैकी सलग सतरा अठरा वर्षापासून समाजसेवा चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना कुठल्या प्रकारच्या पदाची अपेक्षा न ठेवता आज एक समाजसेवक म्हणून समाजमनामध्ये राज्य करत आहेत. स्वकर्तृत्वावर ज्यांनी समाजमनावर आपलं साम्राज्य निर्माण केलं असे सम असे स सन्माननीय राजाराम मुरकुटे यांचा आज वाढदिवस. मनेगाव भूषण यासाठी म्हणावं लागेल की या गावातील सर्व महिलांच्या पाण्याचा त्रास कमी करणारा हा अवलिया म्हणजे सर्वांसाठीच एक जलदूत आहेत. मनेगाव व बावीस गावे पाणी पुरवठा योजना ही जरी शासकीय असली तरी सुद्धा त्याचा मुख्य आधारस्तंभ राजाराम मुरकुटे हे आहेत. आणि आज या ठिकाणी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी आलेले सर्व मान्यवर हे एक प्रेमाचं प्रतीक आहेत. कोरोना काळातलं त्यांचं कार्य मात्र हे वाखाणण्याजोगतं आहे. अतिशय गरीब घरातला हा हा व्यक्ती आज एवढ्या मोठ्या पदावरती काम करत असताना सुद्धा पाय मात्र त्यांच्या जमिनीवर आहेत. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हृदयातला एक सच्चा एकनिष्ठ मावळा म्हणून ते आज कार्य करत आहेत. याचं एक सुंदर उदाहरण आमच्या गावचं दुष्काळी भागातला सन्माननीय राजाराम मुरकुटे हे आहेत. आज त्यांचा वाढदिवस, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मात्र या गावासाठी, या गावातल्या पंचक्रोशीतील लोकांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदी असतो, कारण आज आमचे जलदूत मनेगाव भूषण राजाराम मुरकुटे यांचा वाढदिवस आणि हा सर्वांसाठीच आनंदाचा दिवस आहे. त्यांना मा तुळजा भवानी उदंड आयुष्य देवो, त्यांच्याकडनं अशीच सेवा घडो आणि येणाऱ्या विधानसभेसाठी त्यांचं नाव नक्कीच त्यांचं कार्य पाहून, त्यांची निष्ठा पाहून, कारण आजचं राजकारण पाहिलं तर गलिच्छ राजकारणामधला एकमेव अशा प्रकारचा हा निष्कलंकित आणि समाजसेवा करणारा, चोवीस तास बारा तास उपलब्ध असणारा एकमेव हा निष्ठावान कार्यकर्ता हा पुढे जावा असं सर्वांच्या वतीनं मी सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचं ठरलंय राजाराम मुरकुटे भावी आमदार.
आपला माणूस आपल्यासाठी.
गावापासून ते महाराष्ट्राच्या राजधानी मुंबईपर्यंत गावाचं आणि तालुक्याचं नाव काढलेलं आहे. त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहे. गावातही मनेगाव जीर्णोद्धार मंदिर समितीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
राजाभाऊने जलदूत म्हणून, जलमित्र म्हणून अनेक वर्ष आजही मणेगावमध्ये मोठं कार्य केलेलं आहे. ह्या माणसाचा संपर्क संपूर्ण तालुक्यात आणि जिल्ह्यात आहे. आमच्या मनेगावकरांना तर असं वाटतं कदाचित पुढचं जे विधानसभेचं तिकीट आहे ते फक्त राजाभाऊंनाच मिळेल, एवढं त्यांचं कार्य आहे. खासदार भाऊ आणि मणेगावचे आमचे भाऊ अतिशय जवळचे मित्र आहेत, हे तुम्हाला दैनंदिन वर्तमानपत्रावरून दिसल्याशिवाय राहणार नाही. मी या प्रसंगी एवढंच बोलेन की हे परमेश्वरा, या इतक्या धडपडीच्या कार्यकर्त्याला अतिशय गरिबीतून, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून मोठा झालेला कार्यकर्ता आणि शरद पवारांच्या मुशीमध्ये राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून जिल्ह्यामध्ये नावारूपाला आला. ह्या कार्यकर्त्याला चांगलं आरोग्य मिळो, धनसंपदा मिळो आणि त्यांच्या हातून जनतेचं कार्य, दीनदुबळ्या गरिबांचं कार्य त्यांच्या हातून हो.
आज आमचे परममित्र शरदचंद्र गटाचे, शरद पवार गटाचे प्रदेश पदाधिकारी श्री राजाभाऊ मुरकुटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या त्यांचा वाढदिवस म्हणजे हा सर्वसामान्य माणसांचा साठी खरोखर दिवाळीच आहे. त्यांनी या मनेगाव आणि या पंचक्रोशीतील गावांना पिण्याच्या पाण्यासाठी त्यांनी जी धडपड केली आहे त्या धडपडीला तोड नाही. असा हा आमचा सर्वसामान्यांचा नेता, या हा नेता आपल्या या तालुक्याचा लोकप्रतिनिधी हो अशी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो अशी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद या राज्याचे नव्हे तर देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, माजी खासदार श्रीभाऊ भुजबळ आणि दिलीप अण्णा खैरे यांच्या सर्वांच्या वतीने श्री राजाभाऊ मुरकुटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
मित्र श्री राजाभाऊ मुरकुटे यांचा आज वाढदिवस. शरदचंद्र पवार गटाचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश स- सचिव राजाभाऊ मुरकुटे यांना मी त्यांच्या भावी आयुष्यात आई तुळजाभवानी सुख, शांती, समाधान, यश, त्यांच्या हातून देशाची, समाजाची, सिन्नर तालुक्याची, गोरगरीब जनतेची सेवा घडो व त्यांना उत्तम स्वास्थ्य, निरोगी आरोग्य आणि त्यांच्या हातून या सिन्नर तालुक्याचा विकास हो, लोकप्रतिनिधी हो, हीच भावना व्यक्त करतो. समता परिषदेकडून त्यांना मी शुभेच्छा देतो.
आज आज आमचे परममित्र राजा राजारामभाऊ मुरकुटे यांचा आज वाढदिवस आहे व त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे असंख्य लोकमित्रमंडळी जमलेले आहोत आणि हा वाढदिवस अति उत्साहात साजरा होत आहे. परंतु हा वाढदिवस नसून येणा येणाऱ्या येणाऱ्या तरुणांना या कार्यकर्त्याकडनं उत्स्फूर्त अतिशय ऊर्जा मिळणार आहे, कारण का हा एक तरुण कार्यकर्ता असून अतिशय तळागाळातल्या लोकांना आणि सगळ्यांना सामावून घेणारा कार्यकर्ता असून त्यांचं नाव आहे राजाराम मुरकुटे. आणि खरोखर अशी व्यक्ती जी रात्रंदिवस डे नाईट चोवीस तास कुणीही फोन करो, काही करो, कुणाच्या अडी अडचणी उपयोगाला पडणारा मनुष्य आहे, धडपडणारा मनुष्य आहे. कुठल्याही प्रकारचा गर्व नाही, इगो नाही, मीपणा नाही, काही नाही, काही नाही. सर्वसामान्य लोकांमधला कार्यकर्ता आहे. परंतु यांच्या भविष्यामध्ये येणाऱ्या यांच्या वाढ <clears throat> आता मी काय बोलत नाही आहे, परंतु ते शंभर टक्के होणारच आहे, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना परमेश्वर त्यांचं त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करो.
आज आमचे मार्गदर्शक सिन्नर तालुक्याचे बुलंद तोप युवकांचे मा प्रेरणास्थान आदरणीय राजाभाऊ मुरकुटे यांचा आज वाढदिवस आहे. राजाभाऊंना भावी वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा. पण राजाभाऊबद्दल जर बोलायचं ठरलं तर एकनिष्ठ पक्षाची एकनिष्ठ तालुक्यात कामाची पावती आणि कमी दिवसामध्ये त्यांनी पूर्ण तालुक्यात आपलं नाव पोचवलं आणि तळागाळात काम करणारं एक नेतृत्व आज उदयास आलं आहे. राष्ट्रवादी पक्षाशी जसपासून ते राजकारणात आले मी बघतोय तसपासून ते राष्ट्रवादीचंच काम करत आहे. पण राष्ट्रवादीत काम करत असताना त्यांनी पक्षाशी एकनिष्ठपणा ठेवला, पवार साहेबांशी ठेवला आणि या तालुक्याचे भूमिपुत्र आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्याशी ते प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहिले. अजितदादांच्याही ते खूप जवळ होते, पण मध्यंतरीच्या काळात अजितदादांनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा पक्षाबरोबर राहण्याची त्यांनी भूमिका घेऊन अजितदादांबरोबर न जाण्याची त्यांनी भूमिका घेऊन एक स्वतःचा एक वेगळा ठसा या तालुक्यात आणि पक्षात निर्माण केला आहे. मी राजाभाऊला येणाऱ्या काळामध्ये विधानसभेसाठी शुभेच्छा देईन, त्यांचं पुढील आयुष्य आनंदी निरोगी जाईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक तालुका अध्यक्ष या नात्याने राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांचा शुभ संदेश पोहोचला आहे तो त्यांना देतो आणि थांबतो.
आज आपले राष्ट्रवादीचे युवा कार्यकर्ते मुरकुटे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हे राष्ट्रवादीचे एकनिष्ठ कार्यकर्ते, पहिल्यापासून यांचा स्वभाव नावाप्रमाणे स्वभाव आहे, शांत आणि एकदम स्वयमी स्वभाव आहे. त्यामुळं हे एकनिष्ठ असल्यामुळं त्यांना आज खूप पब्लिक त्यांच्याकडे जमा झाली आणि एक एक निष्ठेचेच हे आज हे एकमेव हे त्यांच्या जवळ जे दिसतात लोक ते त्यांच्या एक निष्ठेचे जे चिंतन आहे. आणि एवढे बोलून मी राजाभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या गा नांदूर शिंगोटे ग्रामपंचायत, नांदूर शिंगोटे सोसायटीच्या वतीनं, गावाच्या वतीनं आणि माझ्या नवले कुटुंबाच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आत्ताच नुकत्याच झालेल्या लोकसभे निवडणुकीमध्ये जे राजाभाऊंची सावली म्हणून वावरले, जे तन मन धनाने राजाभाऊंशी त्या पद्धतीनं त्यांनी राजाभाऊंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि निवडणुकीसंदर्भातली कोणतीही गोष्ट असो, रात्री बेरात्री ज्यावेळेस आम्ही फोन करेल आम त्या त्यावेळेस ती अपडेट घेऊन ज्यांनी आपल्या त्या गोष्टीचा, त्या बारकाव्यांचा शेवटी राजाभाऊंना विजयापर्यंत नेण्यास जे प्रयत्न केले त्या राजारामजी मुरकुटे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इगतपुरी तालुक्यातील टाकेद घाटातून इथं आलेलो आहोत. आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आम्ही हेही सांगू शकतो की राजाराम भाऊ मुरकुटे साहेब हे पुढचे भावी आमदार म्हणून आम्हाला सर्वांना बघायला आनंद वाटेल. पुन्हा त्यांना दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो.
व जुने सहकारी मित्र राजारामजी मुरकुटे यांना किरण मुसळे परिवार व इगतपुरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या वतीनं वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
मुरकुटे साहेबांना सर्वात प्रथम आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपले नवनिर्वाचित खासदार वाजे साहेब यांच्याबरोबर एक छत्र म्हणून त्यांच्याबरोबर अविरात्रपणे उभे राहून त्यांना विजयाची दिशा दाखवून आणि विजयी करून त्यांच्याबरोबर सिंहाचा वाटा त्यांनी घेऊन त्याचबरोबर पूर्ण मतदारसंघात अतिशय बारकाईने लक्ष देऊन इगतपुरी किंवा आमच्या इकडे घोटी, इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक, त्याचबरोबर सिन्नर तालुक्यात त्यांचं अतिशय बारकाईपणाने त्यांनी लक्ष देऊन प्रत्येक कार्यकर्त्याची काय अडचण असली किंवा काही पण असो त्यांना एक फोन केला तरी मुरकुटे साहेब लगेच त्या गोष्टीवर ॲक्शन घेऊन किंवा त्या गोष्टीची लगेच दखल घेऊन ती गोष्ट पूर्णपणे ती दखल घेऊन त्याची पूर्णपणे हे घ्यायची दखल घेऊन ती पूर्व पुरवठा करायची त्या गोष्टीचा व अशा या माणसाला आम्ही भावी आमदार म्हणून पाहून त्यांना पु पुढील वाटचालीस शुभेच्छा.
आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक श्री राजाभाऊ मुरकुटे यांना मनेगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं शुभेच्छा, वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. आणि तसेच सचिव, माजी सरपंच आणि आमच्या सर्व गावस्थाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांनी केलेलं काम गावात जलदूत म्हणूनच ते प्रसिद्ध आहेत आणि त्यांना या पुढ भावी वाटचालीस आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
राजाभाऊ मुरकुटे यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असा आमचा हा मणेगावचा नेता आणि अतिशय तळमळ करणारा, पाणी प्रश्न सोडवणारा असा हा आमचा राजाराम मुरकुटे, त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं त्यांना पुढच्या भावी वाटचालीस पण हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, अ, माझे नाव शोभा कमलाकर भालेराव. मी मनेगाव ग्रामपंचायत उपसरपंच. आज या ठिकाणी आमचे मनेगावचे राजाभाऊ मुरकुटे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिषेक चिंतन सोहळ्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि आमच्या राजाभाऊबद्दल मी एवढंच सांगेल का आमच्या मनेगावच्या माता भगिनींचा आधारस्तंभ, मनेगावचे जलदूत आणि वेळोवेळी महिलांसाठी धावणारे असे सगळ्यांचे बंधू राजाभाऊ मुरकुटे यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. त्यांना आमच्या मनेगावकरांच्या वतीने आणि मनेगावच्या सगळ्या माता भगिनींच्या वत- वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आणि आरोग्य लाभो अशी मी ईश्वरचरणी त्यांना प्रार्थना करते.
तालुक्यातील अत्यंत हिरिरीने काम करणारे समाजसेवक, राष्ट्रवादी शरद पवार गटातील प्रदेश सरचिटणीस आणि आपल्या सगळ्यांना हवे हवेसे असलेले राजाराम भाऊ मुरकुटे यांचा आज जन्मदिवस आहे. निश्चितपणे एक चांगलं सामाजिक काम वेगळ्या वेगळ्या घटकात उभं करणारा असा हा आपला सर्वांचा मित्र. खरं तर त्याला जलदूत अशी उपमा पण मी ऐकली आहे. खूप चांगल्या पद्धतीने पाणी प्रश्न त्यांनी हाताळला आहे. अनेक समाजातील अनेक प्रश्न ते त्याच्यात हात घालून थेटपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांचा जन्मदिवस आज इथे अतिशय उत्साहाने साजरा होत आहे. मी त्यांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, तसंच माध्यमिक लोकशिक्षण मंडळ सिन्नर, तसंच खासदार राजाभाऊ वाजे यांच्या यांच्या वतीने मी त्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, निरोगी आणि आनंदी आयुष्य त्यांना लाभो आणि निश्चितपणे त्यांच्या हातून अनेक प्रश्न, अनेक गरजूंचे प्रश्न सुटतील, अनेक लोकांना ते मदत करत असतात, इथून पुढेही करत राहील, करत राहतील अशा सदिच्छा आणि भावना मी व्यक्त करतो.
आज आमचे मित्र तालुक्यात ज्यांचं सामाजिक कार्यामध्ये चांगलं योगदान असतं, आदरणीय राजाराम मुरकुटे यांचा वाढदिवस. रामभाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणतंही सामाजिक कार्य असो, चांगल्या पद्धतीने त्यांची मदत आहे. मनेगावमध्ये बारागाव पाईपलाईनमध्ये जे वीज प्रश्न होता लाईट बिलाचा, तो सातत्याने पाठपुरावा करून आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने सुरळीत पाईपलाईन कशी चालेल याबाबत त्यांचं चांगलं कार्य आहे. सतत मित्रांमध्ये समोच्चारानं, खेळीमेळीनं आणि प्रत्येक मित्राला मदत कशी करावी हे राजाभाऊंकडून शिकावं. मी तालुक्याचे जनसेवक, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या वतीनं व पवार कुटुंबियांच्या वतीनं राजाभाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचाराचे पाईक राजारामजी मुरकुटे या सिन्नर तालुक्यामध्ये मने गावामध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा होतोय. आम्ही इगतपुरी तालुक्यातून, नाशिक जिल्ह्यामधून, नाशिक तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी राजाभाऊसाठी शुभेच्छा देण्यासाठी आलोय. राजाभाऊ हे व्यक्तिमत्व सिन्नर तालुक्यामध्ये परिचित आहेत. तळागाळात काम करते. पाण्याचा प्रश्न असेल, इथल्या समृद्धीचा प्रश्न असेल, इथल्या युवकांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, असा सगळ्या प्रश्नांवरती राजाभाऊंनी आतापर्यंत काम केलंय. आणि हे काम करताना ग्रामपंचायतीपासून सर्व जाती धर्मातल्या सर्व समुदायात लोकांमध्ये काम केलंय. आणि भविष्याच्या कालखंडामध्ये या वाढदिवसाच्या निमित्ताने राजाभाऊ या तालुक्यामध्ये सर्वोच्च पदावरती बसावे, कारण त्यांच्या बॅनरवरतीच लिहिलं गेलंय. आम्ही जो रस्त्याने बघितलं, भावी आमदार, भावी आमदार, भावी आमदार, आणि राजाभाऊवरती अख्खा नाशिक लोकसभेचा मतदारसंघ प्रेम करतोय. एक राजाभाऊ वाजेंचा एक कार्यकर्ता आणि आता राजाभाऊ मुरकुटेंचा एक मित्र म्हणून या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व मित्र समुदाय मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेश सचिव आमचे मित्र सन्माननीय राजाभाऊ मुरकुटे आज यांचा वाढदिवस. खरोखरच एक जनसामान्यांमध्ये काम करणारे आमचे हे राजाभाऊ गेले वीस ते बावीस वर्ष झाले शरदचंद्रजी पवार साहेबांवरती प्रेम करणारे आणि एकनिष्ठ असे आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारे असे आमचे राजाभाऊ आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भावी आयुष्यात पुढील वाटचालीमध्ये आम्ही सदैव त्यांच्याबरोबर राहू.
गेली काही वर्षापासून राजाभाऊ मुरकुटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकनिष्ठपणे या सिन्नर तालुक्याचं काम करतायत आणि त्यांच्या कामातून पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांना ते सामोरे जाऊन त्याच्यावर पर्याय मार्ग काढून सातत्याने ते तो कांदे कांद्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, असं सातत्याने शेतकऱ्यांच्या सातत्याने पाठीमागं उभं राहून पवारसाहेबांच्या आदेशानुसार सातत्याने ते काम करतायत. आणि त्यानुसार आज सिन्नर तालुक्यामध्ये गेली काही वर्षापासून हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला कोणी वाल्य नव्हता, पण ते राजाभाऊ मुरकुटे यांनी या सिन्नर तालुक्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाया भक्कम करून बळ दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांनी राखून ठेवला. आणि ह्या पुढं त्यांना ह्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर कधी जर उमेदवारी जर भेटली, अनेकच अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील अशी मी पवार साहेबांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं खात्री देऊन आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू.
अ, आज अभिष्ट चिंतन सोहळा आमच्या श्री मामाश्री राजाराम मुरकुटे यांचा आज जन्मदिवस. खरं तर मामांनी सुरुवात ती अतिशय कष्टातून आणि शून्यातून निर्मिती केली. आज त्यांचं जे नाव आहे पूर्ण सिन्नर नव्हे तर पूर्ण अ, महाराष्ट्रभरात आपल्या महाविकास आघाडीच्या पॅनलमध्ये अ, चा म्हणजे पूर्ण तयारीनिशी चालू झालं आहे. तसेच त्यांच्या पुढे भावी वाटचालीसाठी आम्ही सर्व सिन्नरकर आणि पूर्ण नाशिकभरातून त्यांना प्रचंड असा प्रतिसाद आहे. तरी आम्ही पूर्ण जीवाचे प्राण करून जर पवार साहेबांनी त्यांना तिकिटाची अ, म्हणजे हे केलीच तर आम्ही जीवानिशी रान करून आम्ही त्यांना निवडून आणण्याचा शंभर टक्के पूर्ण प्रयत्न करू आणि शिवरायांचे आशीर्वाद त्यांना कायम पाठीशी राहू आणि त्यांना दीर्घायुष्य असंच पुढे अ, आनंदाने जावो हीच महाराजांची चरणी प्रार्थना.
गेली वीस पंचवीस वर्ष सिन्नर तालुक्याच्या राजकारणात, समाजकारणात सेवाभावी वृत्तीनं कार्यरत असलेलं एक व्यक्तिमत्व म्हणजे राजाभाऊ मुरकुटे. कोणाच्याही सुखदुःखात सामील होणारा, सहकार्य करणारा असा हा हाडाचा कार्यकर्ता वयाची अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण करून एकोणनास एकोणपन्नासाव्या वर्षात पदार्पण करतोय. माझ्या शिंदे परिवाराच्या वतीनं त्यांच्या राजकीय सामाजिक वाटचालीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी मी त्यांना सुयश चिंतितो. धन्यवाद.